It's Mapro garden. किती मज्जा आली तुम्हाला माहिती आहे का? खूप सुंदर गार्डन होतं. जसं महाबळेश्वरला आहे ना तशाच टाईपचं इकडे सुद्धा गार्डन आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे क्रश मिळतील, चॉकलेट्स मिळतील, त्याच्यानंतर मध मिळेल, असे खूप सारे आयटम आहेत. केशरचं ज्यूस मिळेल, खूप सारे आयटम आहेत जे तुम्हाला इकडे मिळतील, मिळून जातील. तर कधीतरी या आणि व्हिजिट करा. आम्ही आलो इकडे, फ्रेंड्सला भेटलो, त्याच्यानंतर photo time, photo click click click, photos काढत राहिलो. खूप सुंदर सुंदर फोटोज काढले. माझ्या बाबूनी पण खूप एन्जॉय केलं, बाबूच्या पप्पांनी पण एन्जॉय केलं आणि मम्मानी तर केलंच. किती सुंदर फोटो झालेत आणि खूप मज्जा आली हा फोटो काढताना वगैरे. आणि इथे फिरतानासुद्धा खूप मज्जा आली. आणि तुम्ही जर लोणावळ्याला आलात तर मी तुम्हाला नक्की सांगेल की तुम्ही इथे येऊन नक्की व्हिजिट करा. बघा आमचा मॅप्रोचा सांता, आम्ही सांताबरोबर फोटो काढले, वरती बलून्स, खूप सुंदर सुंदर. बाहेरचं जे ॲम्बियन्स होतं ना ते खरंच खूप सुंदर होतं, खूप म्हणजे खूपच सुंदर होतं. बाहेर झरणा होता, असं ना डोळे एकदम असे ना थंड होतात ते पाणी बघून. एवढं म्हणजे जो एक स्ट्रेस आलेला असतो ना तो सगळा निघून जातो. एवढं सुंदर होतं तिकडे जे म्हणजे होतं ना दृश्य होतं ना, खूप सुंदर होतं. आम्ही खूप छान फोटो काढले, खूप एन्जॉय केला, खूप म्हणजे खूपच एन्जॉय केले. बघ किती सुंदर वाटतंय, बघूनच एकदम छान वाटतंय. इथे एक ना पवनचक्की होती, वरती पवनचक्कीचा फोटो काढलेला, पवनचक्कीचा व्हिडिओ काढला आहे आम्ही, की ॲक्च्युली वरती पवनचक्कीची शॅडो आली. हे बघा किती सुंदर गार पाणी, तो झरणा आहे ना तिथे आम्ही फोटो काढले होते, जे मगाशी दाखवले ना ते. इथे यांचं डिस्कशन चालू आहे, फ्रेंड्सचं, सगळे आपल्या बच्चूबरोबर चालले आहेत, सगळे नाना नानी सगळे लोकं फिरायला आलेले आहेत. खूप सुंदर. आणि मॅप्रो गार्डनमध्ये तुम्ही जर स्ट्रॉबेरी क्रीम खाल्ली नाही तर काय बोलाल. इथे येऊन इथे स्पेशली मॅप्रो गार्डनमध्ये लोकं स्ट्रॉबेरी क्रीमसाठी येतात. तर मी तुम्हाला बोलेल तुम्ही पण या, व्हिजिट करा, एन्जॉय करा, मस्त खा आणि खुश राहा.